जनतेच्या न्याय हक्कासाठी सांगितले तरी काळाच्या ओघात काही पथ्य बदलू शकतात त्याच्याबद्दल हे नाही किंवा जेवण करूच नाही असं तर काही म्हणता यायचं नाही परंतु एक पथ्य तर पाळलं पाहिजे की आपण वारकरी संप्रदायातले आहोत आणि वारकरी संप्रदायातल्या जे कीर्तनकार असतात ज्याला हरिभक्त परायण आपण म्हणतो त्यांनी राजकारणावर जाऊ नये स्थानिक राजकारणावर भाष्य करू नये किंवा कोणाकरता तरी राजकीय राजकीय असं त्यांनी आपलं बोलणं त्यांचं नसावं कीर्तनामध्ये हे तर साहजिकपणे आहे हे सगळं आणि मला तर आणखी एक वाटतं की राज्यघटना जी आपली आहे तिचे जे मूलभूत तत्व आहे त्याला पोहोचल असं कोणतं वाक्य आपल्या कीर्तनकारांकून नसावं कारण ही राज्यघटना निर्माण झाली ही सुद्धा आपल्या संतांच्या परंपरेतून आलेल्या विचारावरच तयार झालेली आहे वारकरी संप्रदायाच्या असं मानणार मी आहे आणि म्हणून एवढी तर पथ्य पाळली पाहिजे दुर्दैवानं ती पाळली जात नाहीत असं चित्र दिसते

कारण ती अत्यंत विचारपूर्वक आणि संपूर्ण देशाची दिशा ठरवणारी प्रगतीची दिशा ठरवणारी आणि सगळ्या राज्यघटनेला स्वरून सगळ्यांनी शपथ घेतलेली असते राज्यकर्त्यांनी सुद्धा त्या राज्यघटनेवर बोलावा एवढा अधिकार अशा अशा महाराजांना तर नक्कीच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आणि अत्यंत दुर्दैवी प्रकारातली असते त्यामुळे आम्ही तर एवढं म्हणूच शकणार आहे की त्यांनी राजकारणात भाग घेऊ नये राजकीय असं कोणतं वक्तव्य करू नये आणि राज्य घटनेच्या मूलभूत तत्वांवर त्यांनी भाष्य निगेटिव्ह नकारात्मक भाष्य करू नये नाही आता वादा� खरंच त्या दिवशी घडलं काय त्या घुलवडीला कुणी त्यांचं हे थांबवलं नाही परंतु त्यांनी मूळ विषय सोडून मूळ अभंग सोडून ज्यावेळेस ते इकडे तिकडे दुसरेच विषय बोलायला लागले स्थानिक राजकारणावर बोलायला लागले राज्य घटनेच्या मूलभूत तत्वावर बोलायला लागले आणि ते नकारात्मक बोलण्यास सुरुवात केल्यावर एक युवक उभा राहून साहजिकपणे म्हटले की महाराज तुम्ही अभंगावर बोला महाराजांनी हे तथाकथित महाराज आहे खरे वारकरी संप्रदायाचे महाराजांची जी परंपरा आहे त्यामध्ये काही घुसलेत आता नवीन राजकारण करण्यासाठी त्यातला तो प्रकार आहे आणि त्यांनी त्यानंतर जे केलं तर कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाही कोणताही हल्ला त्यांच्यावर झालेला नाही कोणत्याही गाडीची त्यांची फोडतोड झाली नाही हे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा पत्रकार मंडळी तिथे होती ते मला सगळ्यांना माहितीये परंतु हे खोट्या नाट्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले आहेत आणि हे माझं मत असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील हे खरं म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून आणि हे महाराष्ट्रात असेच वक्तव्य करत फिरत असतात ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे त्यामुळं दसराम प्रमाण तुमचं म्हणजे मला मा, महात्मा गांधी सारखं आम्ही कशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू खरं म्हणजे असं तर मला आनंदाने घेईल मी जर कोणी तत्वा करता विचारा करता म्हणून आम्ही जगत असता नि कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडशी आमच्या पुढं आला एखादा तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मी महात्मा गांधी नाही पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताच बलिदान हे आनंदाने स्वीकारण्याची तयारी माझी आहे महाराजांनी राजकीय वक्तव्य केलं म्हणून विरोध झाला असं आपण म्हणाला मात्र त्या ठिकाणी नेमकी मारहाण झाल्याचा देखील आरोप होतोय आणि आपल्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा देखील आरोप होतोय याच्याकरता मग जे जे घातलं गेलं ते नवीन नवीन घातलं गेलं वस्तुस्थितीमध्ये असं काहीही घडलेलं तिथे नाही एक युवक उभा राहिला आणि तो असं म्हटला की महाराज अभंगावर आपण बोललं पाहिजे एवढं झालं आता त्याला त्याच्यावर ते बाकी बघ त्यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे आणखी नाराजी वाढली त्या मुलाला आहे हा किंवा असे पत्तीचे शब्द वापरल्यामुळे नाराजी वाढली याच्यापेक्षा काहीही घडलेलं नाही आणि नंतर लोकांना त्या कीर्तनामध्ये रस राहिला नाही लोक उठून गेली याच्या याच्यामध्ये त्यांच्या हल्ला कुठं झाला त्यांच्यावर कोणती कोणत्या गाडीची फोडतोड झाली कोणते सोन्याच्या साखळ्या सा, कोणाच्या असं काहीतरी खोटे आरोप टाकून या युवकांना त्यांना कसं पत्तीने छळ करतील त्याचा हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे पोलीस हे पूर्णपणे दबावाखाली जात आहेत खरं ज्या ही स्वतंत्र यंत्रणा असते तिना निपक्ष राहिलं पाहिजे दुर्दैवानं ती यंत्रणा कोणाच तरी फोन मुळे दबावामुळं ती वागते आणि हे दबाव एवढ्या करताच की इथं कुठेतरी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्नाचा तो भाग आहे आणि त्याकरता आणि ह्या जे युवक पुढे येतील त्यांच्या त्यांचा छळ करण्याकरता म्हणून हे चाललेलं आहे काही तर तिथं हजर नव्हते त्यांचे सुद्धा नाव आले असं मला समजलंय वारकरी संप्रदायामध्ये वारकरी भागवत धर्म आम्ही त्यातलेच आहोत आमच्या पिढ्यान पिढ्या आम्ही वारकरी संप्रदायामध्ये राहिलो आपल्या तालुक्यातले जे काही कीर्तन आहेत सप्त त्यामध्ये आम्ही असतो तालुक्यातले सगळ्यात मोठे हरिनाम सप्ताह जो गंगागिरी महाराजांचा असतो ते पाच सात वेळा आम्हीच इथे केलेले आहे वारकरी संप्रदाय आम्ही वेगळं निघू शकत नाही पण वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाशी आम्ही निगडीत आहोत आम्ही आम्ही पक्के हिंदू आहोत आम्ही पक्के वारकरी संप्रदायाचे आहोत आम्ही भागवत धर्म मानणारे फक्त त्यांच्या दृष्टीने असं का एकच आहे की आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही आम्ही धर्म मानतो कोणी चुकला तर शिक्षा झाली पाहिजे असं मानणार आहोत पण मानव धर्म मानणारे आम्ही आहोत हा त्यांच्या दृष्टीचा मुद्दा आहे चाललेला त्यांचा आणि आम्ही मात्र देश चांगल्या पद्धतीनं बंधुभावाना पुढे जावं याकरता प्रयत्न करतोय एक पाहिलं आपण विधानसभेच्या अगोदर सुद्धा हे प्रयोग त्यांचे झाले बऱ्याच वेळा असं असतं की निवडणुका आल्या म्हणजे दंगली केल्या तर आयते आयते मत साकारतात हे यांना माहिती झालेलं आहे आणि त्याच्यातून अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे जातो हे अनुभव विधानसभेच्या वेळेस होता त्यावेळेस जे आरोप केले त्याच्यानंतर काय झालं याचा तपास नाही आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था आल्या तर महाराष्ट्रात असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या ते सुरु झालेला आहे त्याची पोस्त। सुरुवात आपल्यापासून संघरपासून केली असं दिसतंय <laughs> त्यांनी काय म्हणावं म्हणाव त्यांचा मुद्दा आहे जो माणूस नथुराम गोडसे नाव घेऊन बोलतो तो तो काय तो माणूस वारकरी होऊ शकतो काथुरापर्यंत कीर्तन करायचं बैठक झाला त्यांचं म्हणणं हेच आहे की याच्यात राजकारण नसावं हीच अपेक्षा त्यांची आहे आणि माझ्या जो जो वारकरी संप्रदायाचा जे जे कीर्तनकार आहेत आणि खरे वारकरी संप्रदाय खरे कीर्तनकार धुंगी कीर्तनकार नाही बुरखा पांघरलेले कीर्तनकार नाही खरे कीर्तनकार आहेत ते असंच म्हणतील आम्हाला असंच म्हणतील राजकारणात पडण्याचं आम्हाला कारण नसतं आमचा आमचा वारकरी जो विचार आहे संतांचा तो लोकांपर्यंत पोहोचवणं हेच काम आमचं असतं असंच मानणार गुन्हा दाखल झालाय कार्यकर्त्यांवर आपली या भूमिका काय असणार आहे आपण गृहमंत्र्यांकडे मुख्यमंत्र्यांकडे याबाबत नाही गृहमंत्र्यांपर्यंत हे आपोआप पोचतोय तुमच्या माध्यमातून आम्ही सांगावं असं काय त्यांना जर भावाचं शांततेच राज्य पाहिजे असेल त्यांना खरंच राज्याची प्रगती करायची असेल तर अशा प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा गृहमंत्र्यांची मान्य मुख्यमंत्र्यांची आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे कायदेशीर कारवाई कशा करता आम्ही कशा करतो याच्यामध्ये जाणारे कायदेशीर कारवाई मला तत्वज्ञाना करता वारकरी संप्रदायाच्या खऱ्या विचारा करता ते आनंदाने स्वीकारण्याची तयारी मला आहे राजकीय पातळी आता तुम्ही राजकीय पातळीची चर्चा काय देशाचीच राजकीय पातळी खाली खराब झालेली आहे हा आपले माझी उप उपराष्ट्रपती सापडत नाहीत अजून आपला मागचा निवडणुकाचा आयुक्त कुठं गायब झालेला जा आहे काय वक्तव्य कशा पद्धतीनं चालतं राजकारण हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही राज्याची तर फारच खाली गेली राज्याची तर अवस्था खरं म्हणजे पातळी हा शब्द सुद्धा संपला आता कळ गाठलाय राजकीय राज्याची जी आहे राजकीय हे आमदार कशा पद्धतीने वागत गोळीबार काय करतायत खून होत आहेत कशा पद्धतीनं चांगल्या चांगल्या माणसांचा आप घेतला जातोय याच्या ज्या मराठा महासंघाचे गायकवाडांचा यांचं ज्या पद्धतीनं हे केलं गेलं अपमानित करणं हे हे आता वातावरण महाराष्ट्रात चांगल्या माणसांची आप घेणं म्हणजे त्याचा त्याला अवमानित करणं हे इतक्या मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे त्यामुळे पातळी संगमनेरची काय सगळ्याच पातळी अडचणीत आली ही वस्तुस्ती राजकीय तुम्ही जर त्या निवडणूक आयुक्तांचं सगळं ते प्रेस ऐकली तर मला मोठी गंमत वाटली मला तर आता असं थोडस वाटत त्यांनी सत्ताधारी म्हणून गरज नाही परंतु त्यांनी एखादा पक्ष स्वतःचा स्थापन करायला हरकत नाही मुख्य निवडणूक आयुक्तांनी कारण सगळं त्यांच्या हातात आहे आणि राजकीय पक्षाच्या एखाद्या नेत्याप्रमाणे ते बोलतायत त्यांची बोलण्याची पद्धत हे जे आहे ते, ते आपण जनते करता काम करतोय असं सुद्धा दिसलं नाही त्यांनी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलेलं नाही तुम्ही नीट लक्षात घ्या त्यांनी का पंचेस दिवसात का तुमचा सगळे uh, व्हिज्युअल्स uh, काढून टाकायचं ठरवलं याचं उत्तर तर गमतीदारच उत्तर त्यांनी दिलेलं तुम्ही का डिजिटल स्वरूपातली एकदम यादी पोहोचवली नाही का गठ्ठे दिले फक्त उत्तर त्यांनी दिलेलंच नाही अनेक गोष्टीचं उत्तर दिलेलं नाही आणि ज्या पत्तीचं त्यांचं भाष्य होत तयार ते होता तयार करून कुठून तरी आला होता त्याचं वाचन त्यांनी केलं असं मला वाटतं त्याला काय अर्थ नाही त्या अर्थ नाही ते राजकीय टाईपच जे लिखाण कुठून तरी आलं ते त्यांनी वाचून दाखवलं पुढं कोणाच तरी निर्देशाप्रमाणे ते चालत आहेत ते स्वतंत्र पद्धतीनं स्वायत्त म्हणून जे वागलं पाहिजे तसं वागणं दिसत नाही आम्हाला सगळ्यांना शेषनची आठवण येते आजही या कारणानं की स्वायत्तता काय असते आणि कशा पद्धतीनं निवडणूक राबवली जावी त्याचं आदर्श उदाहरण इतिहासामधलं ते राहणार आहे रोहित पवारांनी संजय शिरसाटांवर पाच हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे संजय शिरसाटांनी पंधरा एकर जमीन एका कुटुंबाला दिल्याचा देखील आरोप होत आहे कोणकोणत्या घोटाळ्याबद्दल बोलायचं हा प्रश्न आहे अनेक अडचणी ते त्यामुळं लोकांची सगळी दिशाच बदलून टाकण्याकरता प्रयत्न ते टाक करतात करता विचाराची दिशा बदलवण्याचं टेक्निक त्यांनी वापरून ते महत्वाच्या विषयाला बाजूला करतायत हे आहे रोहित पवारांनी ते आमदार आहेत त्यांनी जर काही आरोप केला असेल तर चौकशी केली पाहिजे शासनानं राज ठाकरे उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत नाही नाही आम्ही अजून त्या बाबतीतल्या चर्चा ज्या आहे त्याच्यामध्ये आम्ही भेटणार आहोत आता सगळ्यांना मान्य पवार साहेबांना भेटणारे उद्धवजींना भेटणारे आणि त्याच्या चर्चेतून कशा पद्धतीने पुढे जायचं हे ठरवू आम्ही परंतु शेवटी आमच्या दृष्टी आता काय किती नीच पातळी खालची पातळी असतं त्याचं ते उदाहरण आहे डीएनए माहिती काय असतं डीएनए हे तरी माहिती आहे का डीएनए शब्दच प्रथम कुणीतरी लिहून दिला असेल तो बोलला असेल याच्यापेक्षा त्यांची बौद्धिक पातळी नाही नाही माझ्याकडून काहीच कारण नाही अजून सगळ्या हरिणाम सत्याबद्दल माझं भाषण मुद्दाम पहा मी म्हणतो असतो की राजकारण आहेच तर हरिनाम सप्ताह आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हरिनाम सप्ताह साजरा केला पाहिजे मतभेद दूर केले पाहिजे बंधुभावाचं वातावरण निर्माण केलं पाहिजे दोन विरुद्ध लढलेल्या उमेदवारांनी एकत्र पद्धतीनं ना प्रसाद वाटला पाहिजे हे हे माझं वक्तव्य मी मी कशा करतो जे आम्ही उभं केलं जे चांगल्या पद्धतीनं घडवलंय जी संस्कृती संगमची निर्माण केलेली आहे ती आम्हाला मोडावं वाटणार नाही आम्ही जपण्याचाच प्रयत्न करणार कुठ ही तर शेवट टार्गेट तेच आहे हे आपण ते म्हणतात ते की संगमेरच म्हणजे आपल्या पुरतं जर बोलायचं ठरलं महाराष्ट्राला याला सुद्धा हे वातावरण आहे सुव्यवस्था बिघडवायची इथं वातावरण इतकं खराब करायचं की दहशतीचं वातावरण निर्माण करायचं त्याच्याकरता अनेक ठिकाणी कधी कधी फ्लेक्स फाडण्याचा कार्यक्रम संगमेर तालुक्यात झाला होता का काय झालं राजापूरला एका एका चांगल्या आमच्या कार्यकर्त्या मुलाला कशी मारहाण झाली आता कशा पद्धतीने दहशत आपण गुंजाळवाडीमध्ये मध्ये पाहतो अनेक गावांमध्ये असे काही जण आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे चाललेलं आहे खरं म्हणजे हे कोणाच्या तरी हातचे बाहुलेत हे लक्षात घेतलं पाहिजे खेळणे झाले हे आणि त्यांचा वापर होतोय आपला आपला वापर होतो हे त्यांच्या सुद्धा लक्षात येत नाही याच्यात काही तुम्ही शोध पत्रकारिता तुम्ही करा ना तुम्हाला सगळं सापडल त्याचं काय वेगळं सांगण्याची काय आवश्यकता सगळं राग आतापर्यंत कोणी केलेला आहे हे असेल ना कारण त्याशिवाय हे होणं ना शक्य नाही त्याशिवाय पोलीस काही कलम टाकतायत पोलीस म्हणजे स्वायत्त आहे का कोणाची घडगडी येत असं वाटावं अशी परिस्थिती गृहमंत्र्यांना समजलं पाहिजे हे आणि कळतंय ना तुमच्या माध्यमातून खोट्या केसेस टाकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे मोबाईल हे असतात पहा असा सही सलामत काढला त्यांच्या कोणी हल्ला केला असा व्हिडिओ असेल तर दाखवा तुम्ही दाखवून दिला बा त्यांचा कोणी हल्ला करताय तर जरूर मी सुद्धा आमचे कार्यकर्ते असेल तरी मी त्यांना बजावलं गे चुकीचं आहे आता खरं म्हणजे इतिहासात असं दिसत का हो <laughs> स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये संघाने भागच घेतलेला नाही ते मिळत जुळत होतं त्या इंग्रजांबरोबर ही तर सगळा इतिहास आहे हा काय संघाच्या इमारतीवर तिरंगा सुद्धा फडकावला नाही ही अवस्था होती आता आता ते बदलते काळाबरोबर विषय असं आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत